महापालिकेच्या पाणी कोट्यांबाबत प्रचंड चिंता निर्माण होत असून पुढील काळात पाणी प्रश्नांवरून लोकप्रतिनिधी, महापालिका प्रशासन व नागरिक असा संघर्ष दिसून येऊ शकतो. हा संघर्ष टाळण्यासाठी व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी मोरबे धरण कार्यान्वित झाल्यानंतर उल्हास नदीतील नवी मुंबई महानगरपालिकेच्या नावे MIDCकडे मंजूर असलेला 140 दशलक्ष लिटर प्रतिदिन पाणी कोटा कल्याण डोंबिवली महापालिकेला वर्ग करण्यात यावा. यानुसार सदरचा 140 दशलक्ष लिटर प्रतिदिन पाणी कोटा कल्याण डोंबिवली महापालिकेस वर्ग केल्यास भविष्यात पाण्यासाठी होणारा संघर्ष टाळता येईल व नागरिकांना दिलासा मिळेल. याबाबत राज्य शासनाकडे प्रलंबित कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अतिरिक्त पाणी आरक्षणाला तात्काळ मंजुरी देण्याची महत्त्वपूर्ण मागणी माजी आमदार नरेंद्र पवार यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. कल्याण डोंबिवली महापालिकेस उल्हास नदी व काळू नदी हे प्रमुख पाण्याचे स्रोत असून महापालिकेस उल्हास नदीतून 320 दशलक्ष लिटर व काळू नदीतून 4.5 दशलक्ष लिटर प्रतिदिन असा एकूण 324 दशलक्ष लिटर पाणी कोटा मंजूर आहे. सद्यस्थितीत उल्हास नदी व काळू नदीतून महापालिका अनुक्रमे सुमारे 365 दशलक्ष लिटर व 5 दशलक्ष लिटर प्रतिदिन पाणी उचलून कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये सुमारे 370 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा करावा लागत आहे. तसेच महानगरपालिका क्षेत्रात माहे जून 2015 पासून नव्याने समाविष्ट केलेल्या 27 गावांकरिता MIDC सध्या मंजूर कोटा 105 दशलक्ष लिटर प्रतिदिनपैकी 55 दशलक्ष लिटर इतकेच पाणी उपलब्ध होत आहे. सन 2023 ते 2024 अखेर कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रांमध्ये 27 गावांसह एकूण 425 दशलक्ष लिटर प्रतिदिन पाणी पुरवठा केला जात आहे. तथापि उल्हास नदीतून मंजूर पाणी कोट्यापेक्षा जास्त पाणी उचलत असल्यामुळे राज्य शासनाच्या पाटबंधारे विभागाकडून महापालिकेला दंडनीय रक्कम आकारणी केली जात आहे. दरम्यान गुरुवारी पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीच्या वेळी निवेदनाद्वारे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही महत्त्वपूर्ण मागणी केली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सदर प्रलंबित प्रस्तावावर निर्णय घेण्याचे ठोस आश्वासन दिले. The bureau report, Discovery TV News.